जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत बांग्लादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सर्व धर्म एकता मंचच्या वतीनं डोक्याला आणि हाताला काळे रिबीन बांधून सोलापूरात निदर्शने करण्यात आली आशिया खंडातील बांगलादेशात धर्माच्या नावाखाली हिंदूंवर गेल्या अनेक दिवसांपासून होत असलेला अन्याय आणि अत्याचार प्रसारमाध्यमातून दाखवला जात आहे मात्र अद्याप या घटनेविरुद्ध भारत सरकारकडून कोणतेही पाऊल उचलण्यात आलेले नाही याबाबत भारत सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा आणि बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळवून द्यावा या आशयाचं निवेदन सर्व धर्म एकता मंचाच्या वतीनं एका शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे या शिष्टमंडळात दास शेळके विजयकुमार हत्तुरे युवराज राठोड शंकर चौगले देवेंद्र भंडारे संजय शिंदे गणेश कोळी प्रमोद गायकवाड जेम्स जंगम अनिल वासम राज सलगर अजित कुलकर्णी श्याम धुरी सुरेश पाटोळे पोपटसिंग टाक विलास कटकधोंड पराग शहा सागर कलागते नागेश गायकवाड मनूसिंग बाबावाले रसूल पठाण आदींचा समावेश होता आम्ही एवढंच सांगू इच्छितो की भारताचे प्रधानमंत्री आपल्या जगात डंका वाजवत आहेत पण बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहेत यावर ते बोलायला तयार नाहीत कलेक्टरला आम्ही निक्षुण सांगितलेलं आहे की तुम्ही प्रधानमंत्रीपर्यंत हा आमचा मेसेज पोचवा तेथे जे भारतीय राहतात त्या भारतीयामध्ये हिंदू आहेत मुस्लिम आहेत ख्रिश्चन आहेत सगळ्यांना जो अत्याचार चालू आहे कुठं तर थांबलं पाहिजे नाहीतर नाही थांबलं येणाऱ्या काळात या भारतातील सर्व भारतीय त्या बांगलादेशमध्ये जाऊन थांबवण्यासाठी आम्ही सगळे एक आहोत हेच या ठिकाणी यांना सांगितलेलं आहे तात्काळ तिथं इंदिरा गांधीने जे शांती सेना पाठवलेली होती तसेच भारताचे पंतप्रधान यांनी तात्काळ तिथं शांतीसेना किंवा कुठल्याही माध्यमातून हा थांबवणं गरजेचं आहे था यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व धर्म येऊन निवेदन दिलेलं असा हा बांगलादेश आपण सहकार्य केलेला असताना त्या बांगलादेशामध्ये आज हिंदू समाजाचे मंदिरं असतील युवक युवती असतील लहान मोठे काही बघण आहेत त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करायचं काम सुरू आहे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो आजचं आमचं निवेदन देण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या सर्व शिष्टमंडळात सर्व जाती धर्माचे लोक आहेत एका विशिष्ट जाती धर्माचे लोक नाही आहेत हे मी आवर्जून सांगतो सर्व जाती धर्माचे सोलापुरातील प्रमुख मंडळी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जे अन्याय आणि अत्याचार चालले आहेत मंदिर मंदिरावर जे हल्ले हो होत आहेत याबाबतीत भारत सरकारनं ताबडतोब कठोर पावलं उचलावीत आज जिल्हा कलेक्टर यांना आम्ही सर्व जातीधर्म एकता मंचच्या वतीने आज निवेदन देण्यात आले बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे त्याचा प्रथमतः सर्व आम्ही जातीधर्माचे लोक एकत्र येऊन निषेध करत आहोत मी मोदीजींना सांगतो देवेंद्र फडणवीसांना सांगतो आपली विधानसभेत सत्ता स्थापन झाली आपण तात्काळ एक मिटिंग घेऊन मोदीजींच्या मार्फत बांगलादेशला एक शांतीदूत पाठवावा आणि तात्काळ तिथल्या हिंदूंना आपल्या भारत देशात परत घेऊन यावं आणि नंतर ही जी आमची एस टी एफ समजा ही जी सर्व जाती धर्माची एस टी एफ स... एक स्थापन करा प्रत्येकाला एक एक रॉकेट लॉन्चर द्या आम्ही बांगलादेशवर आक्रमण करू हे या माध्यमातून सांगू इच्छितो तसं जर तुम्हाला करायचं नसेल तर शांततेने शांती दूत पाठवून तुम्ही या विषयाला कशी बगल देता येईल ते तुम्ही बघा आणि आपला शांती दूत पाठवून लवकरात लवकर ज्या जो हिंदूंवर अत्याचार होत आया बहिणींवर अत्याचार होत आहेत तो त्या हिंदू लोकांना आपण आपल्या परत भारतामध्ये बोलवून घ्या आणि हा विषय संपून टाका नाहीतर पूर्ण भारत पेटल्याशिवाय या माध्यमातून राहणार नाही हे आपल्याला सांगतो धन्यवाद आम्ही या सोलापूर शहरामध्ये सर्व धर्म एकता सर्व सर्व धर्म एकता मंचाच्या माध्यमातून या आत्ताच आम्ही सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे की कलेक्टर साहेब आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत आणि आमचे जे बांगलादेशामध्ये हिंदू समाज आहे त्यांना संरक्षण देण्यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की आमच्या मागण्या ताबडतोब पंतप्रधानांना गृहमंत्र्याला कळवा की तिथल्या लोकांवर जे अन्य अत्याचार चालले आहेत ते थांबवण्यात यावा आणि आमच्या लोकांना ते भारतीय लोकांना तिथं संरक्षण मिळावं अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे नमस्कार सेकुम मी रसूल पठाण आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना सर्वधर्मे एकता मंचतर्फे निवेदन देण्यात आलं आहे ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर हिंदू बांधववर लहान लेकरावर जे अत्याचार अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर तात्काळ या राज्य सरकार आणि भारत सरकारनी प्रतिबंधक कारवाई करून ते ता कुठंतर थांबायला पाहिजे याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतू बांगलादेशच्या लोकांनी असले प्रकार करू नये कारण इस्लाम धर्मामध्ये शिकवलेलं आहे कुठल्याही जाती धर्माचा असू दे कुणालाही काही त्रास देऊ नये इस्लाम धर्मात सांगितलेलं आहे विनाकारण पाणी वाहू नका तुम्ही तर लोकांचे रक्त वाहत आहेत ह्या तुमच्या माध्यमात सांगतो बांगलादेशच्या लोकांना की असला प्रकार तुरंत थांबायला पाहिजे आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की आपण ठोस पाऊल उचूल त्या दे बांगलादेशचा बंदोबस्त करावे आणि या बांगलादेशात सगळ्यात मोठा उद्योग कपड्याचा आहे जो कपडा आपल्या भारतातून जातो त्या प विनंती करतो की आपण त्यांना कपडे द्यायचंच बंद करावे आणि ते बांगलादेशची मस्ती जिरवावे